शेवगाव पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. देशी बनावट पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीस दोन जिवंत काडतुसे, एक मॅगझिन व काळ्या रंगाची स्कॉर्पिओ बिना नंबर प्लेटची गाडी व मोबाईल सह असा एकूण वीस लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमालसह आरोपी जावेद मुनीर सय्यद, राहणार आखेगाव रोड याला जेरबंद केले. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अहमदनगर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, अहमदनगर उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, उपविभाग शेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, police sub inspector Ajinath Kothale, police sub inspector Ramhari Khedkar यांनी केले असून पुढील त गुन्ह्याचा तपास police sub inspector Ramhari Khedkar हे करीत आहे. संवाददाता युसुफ शेख, News eighteen Ahmednagar Darpan.